Jungle. Audio Jungle.
आपल्या रास्त मागण्यांसाठी आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेने राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. अकोल्यातही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरोग्य मित्रांनी मागण्या घेऊन धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या तुटपुंज्या पगारात उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न निर्माण झाल्याने याआधी कर्मचाऱ्यांनी शासनाकडे आपल्या अडचणीचा पाढा वाचला. मात्र त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. झालीच पाहिजे. कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी. कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी. आरोग्य मित्राची पगारवाढ. हमारी मांगे पूरी करो.
सी I T U कर्मचारी संघटना जिल्हा अकोलाच्या वतीने मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आमच्या मागण्यासंदर्भात आम्ही मागील महिन्यात जानेवारी महिन्यामध्येच आम्ही नोटीस दिलेली होती. प एकवीस दिवस देऊनही कुठल्याही प्रकारचा सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यानंतर पुन्हा आम्हाला सात जानेवारीला बैठकीकरिता बोलावले. आमच्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर डी एल कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक बैठक झाली. तेव्हा सुद्धा आम्हाला अपेक्षा होती की आरोग्य मित्राच्या बाजूने काहीतरी सकारात्मक निर्णय होईल. आम्हाला दहा दिवसाचा अवधी पुन्हा वाढवून मागण्यात आला. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही तो सुद्धा त्यांना दिला. संपूर्ण दहा दिवस लोटून गेले तरी सुद्धा आमच्या मागण्याबद्दल आणखीनही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. म्हणून नाईलाजाने आम्ही आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून काम बंदचा इशारा दिलेला आहे. आणि या एवढ्या कमी मानधनामध्ये आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे हे अतिशय आम्हाला कठीण जात आहे. अशा परिस्थितीमध्ये काम करणे अतिशय कठीण जात आहे. म्हणून आमच्या मागण्या या पूर्ण करण्यात याव्या. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमचा हा बेमुदत संप सुरूच ठेवणार आहोत.
दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी संपाला सगळे राज्यव्यापी संपाला बसलेले आहे आरोग्य मित्र. आम्ही दोन हजार बारा तेरापासनं जेव्हा जुनी राज राजीव गांधी योजना होती तेव्हापासनं कार्यरत आहे. त्यानंतर दोन हजार अठरापासून प्रधानमंत्री जनआरोग्य योजना ही पण कार्यान्वित झालेली आहे. तेव्हापासून आम्ही कामाला आहे, पण आमच्या कामाचा मोबदला हा योग्य रीतीने आम्हाला देण्यात आलेला नाही आहे. त्यासाठी आम्ही सगळे संपाला बसलेलो आहे आणि आमची एकच मागणी आहे की आमचा पगारवाढ झाला पाहिजे हा किमान वेतन आयोगानुसार. जी मागणी आम्ही केलेली आहे ती रास्त आहे असे आम्हाला वाटते.